नमस्कार मित्रो हो मित्रो, पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता नेमका आपल्या खात्यामध्ये, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा केला जातोय या प्रतीक्षेमध्ये आपण सर्वजण आहोत. तर या संदर्भात मित्रो हो, कृषी विभागाने एक महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. तर काय नेमकी अपडेट दिलेली आहे, काय नेमकी माहिती दिलेली आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो, आपण जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्रो, पाहूयात पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता नेमका कधी खात्यामध्ये जमा केला जातोय, या संदर्भात कृषी विभागाने काय नेमकी अपडेट, काय नेमकी माहिती दिलेली आहे. मित्रो, कृषी विभागाचे आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ही माहिती दिलेली आहे. काय नेमकी अपडेट आहे, काय नेमकी माहिती आहे पहा. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवून देणाऱ्या केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेश व लाभासाठी ई केवायसी प्रमाणीकरण आवश्यक असून त्या अनुषंगाने एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिले आहेत. या मोहिमेअंतर्गत ई केवायसी प्रमाणीकरण करणे, योजनेसाठी नव्याने नोंदणी करणे, बँक खाते आधार क्रमांक जोडणी आदी बाबींची पूर्तता करण्यासाठी शेतकऱ्यांनी समक्ष हजर राहणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी ई केवायसी प्रमाणीकरण करण्यासाठी मोबाईलवरील ओ टी पी, सामायिक सुविधा केंद्र, P M Kisan face authentication app यापैकी एका सुविधेचा वापर करावा. बँक खाते आधार संलग्न नसलेल्या शेतकऱ्यांनी नजीकच्या पोस्ट कार्यालयामध्ये आधार संलग्न खाते उघडावे. मित्रो, पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता नेमका कधी जमा केला जाणार आहे, कधी खात्यामध्ये येणार आहे, या संदर्भात आता या ठिकाणी अपडेट दिलेली आहे. पहा, पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याचा लाभ फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रो हो, आपण ज्या प्रतीक्षेमध्ये आहात की पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता नेमका कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जातोय, तर या संदर्भात कृषी विभागाकडून ही माहिती देण्यात आलेली आहे की फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हा पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. मित्रो, मोहिमेत योजनेच्या निकषाच्या अधीन राहून आवश्यक बाबींची पूर्तता करून घ्यावी. या योजनेचा लाभ अदा केलेल्या लाभार्थ्यांनाच राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ अदा करण्यात येईल याची नोंद घ्यावी. तर मित्रो, पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता जर आपल्याला मिळाला तर नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता देखील आपल्याला मिळणार आहे, म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा लाभ देखील आपल्याला मिळणार आहे. मित्रो, यापूर्वी राबवण्यात आलेल्या सहा डिसेंबर दोन हजार तेवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या पंचेचाळीस दिवसांच्या मोहिमेदरम्यान एक लाख चार हजार शेतकऱ्यांची ई केवायसी प्रमाणीकरण तसेच तीन लाख एक हजार स्वयंनोंदणीकृत शेतकऱ्यांची नव्याने नोंदणी करण्यात आली. ही मोहीम क्षेत्रीय स्तरावर प्रभावीपणे राबवण्यासाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना कृषी आयुक्तांनी निर्देश दिले आहेत. अधिक माहितीसाठी संबंधित गावातील कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन कृषी संचालक विस्तार व प्रशिक्षण दिलीप झेंडे यांनी केले आहे. तर मित्रो, अशा प्रकारे राज्यामध्ये बारा फेब्रुवारी पासून एकवीस फेब्रुवारीपर्यंत ही विशेष मोहीम राबवली जाणार आहे आणि या मोहिमेअंतर्गत पीएम किसान योजनेसाठी जास्तीत जास्त लाभार्थी पात्र व्हावेत यासाठी ई केवायसी असेल किंवा आपले बँक खाते आधार कार्डशी संलग्न करणे असेल किंवा आपल्या लँड सीडिंगचा डाटा अपडेट करणे असेल, ही सर्व कामे या मोहिमेअंतर्गत मित्र हो केली जाणार आहेत. तसेच मित्र हो, पीएम किसान योजनेचा व नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी नवीन नाव नोंदणी देखील आपण या मोहिमेअंतर्गत करू शकता. तर मित्र, अशा प्रकारे पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आपण असाल तर पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता हा फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे, अशा प्रकारची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. मित्रो, या संदर्भातील पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही महत्त्वाची अपडेट माहिती आपल्या इतर मित्रांना व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. भेटूयात नवीन पुढील अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.